Good morning, good morning शंभुडी.
Good morning mamma.
तर बघा शंभुडीची आंघोळ होऊन बसले आता इथे आणि आता वाजले जवळपास सकाळचे नऊ. शंभुडी कुठे निघालायस तू आता?
ट्युशनला.
ट्युशनला. ओके चला,
चला आम्ही चाललोय ट्युशनला.
Bye bye.
Bye bye.
Belt नाही घालायला.
अहो स्कूलला थोडी चाललाय तो, ट्युशनला चाललाय ना, आल्यावर ते आवरेल स्कूलचं. बाय बाय शंभुडी, बाय.
नवीन नाश्ता आजपासून ना,
मखाना,
पण हे कशाचं असतं अजून मला कळलेलं नाही.
हा हे तर मला पण नाही कळलेलं, पण खूप सारं हेल्दी आहे आणि त्याच्यावरती दाखवलंय पण अँटीऑक्सिडंट याव ट्याव बरंच काय काय. तर आजपासून हा न्यू नाश्ता ॲक्च्युली हा शंभू गेला ट्युशनला, तो आल्यानंतर त्याला परत करून देईल, कारण हे फक्त जस्ट गरम करायचे पाच मिनिटं आणि तेल मीठ आणि चटणी टाकून परतायचं आणि खायचं एवढंच.
मक्याचं आहे, मक्याचं ते.
तर शंभूला आल्यानंतर हम्म मस्त यमी हा, भारी लागतंय.
पण मक्याचं आहे बहुतेक हे, मक्याचं. हा खरंच की भारी लागतंय, त्याला आवडेल राव.
हम्म मला वाटतं त्याला टिफिनला पण द्यावं चपाती भाजी सोबत हे पण आहे ना.
हम्म. हम्म. आवडीनं खाईल ते.
हम्म कारण छोट्या मुलांसाठी तर खूप सारा हेल्दी आहे,
हम्म.
तुम्ही पण नक्की ट्राय करा,
मस्त.
मस्त लागतं. आला बाबू ट्युशनवरून, काय शिकवलं मॅमने आज?
त्या बुकमध्ये म्हणजे काय काय शिकवलं?
अच्छा हा का. आता वाजले सव्वा अकराला शंभू ट्युशनवरून आला आणि पंधरा मिनिटात जेवण करून जाणार आहे स्कूलला.
हम्म.
हा ब्रेकफास्ट नाही आवडला तुला? का नाही आवडला? आणि खास ह्या मखाने आणलेत शंभूसाठी की लहान मुलांना हेल्दी काहीतरी म्हणून, आणि त्यालाच नाही आवडलं आणि आम्हाला दोघांना आवडले आहे ना.
आवडलं त्याला बी. आवडलं ना बाबा?
खायचं नाही आवडलं तरी पण खायचं, कळलं? मम्माने काय बनवलं माहिती आज तुझ्यासाठी?
भेंडी.
<laughs> भेंडी, शंभूची फेवरेट भेंडी. भेंडी असली की हा मुलगा पोट भरून जेवतो, होय बरोबर ना? <laughs> बघू दाखव काय काय केलंय.
माय स्टडी आता. थांबा. हे हे
हे अरे वा,
हे
अजून अरे वा, हे पण तू लिहिलेस, वा मस्तच.
हे
अजून एवढं झालंय का?
हे हे पण
एवढंच झालं? हां तेवढंच झालंय ना, ठीक आहे. आता बा राहिलेलं स्कूलमध्ये कंप्लीट कर, ठीक आहे.
एवढं इथपर्यंतच मॅमने स्कूलचं शिकवलेलं.
हा का? हा मग गुड बॉय, मग तेवढं तर झालं तुझं ना. ओके चला मग आता जेवण करा, औषध प्या आणि निघा स्कूलला. <laughs>
आ आयुष्यात परत.
ए मग कान कान बरं नाही करायचं का? तुझा कान दुखतोय ना?
नाही नाही करायचं.
मग रडतो कोण कान दुखायला लागल्यावर? होय
ड्रॉप
काय ड्रॉप?
ड्रॉप हा काल सोडलाय.
ते खा, भेंडी चपाती खा थोडीशी आणि मग जा. भेंडी चपाती शंभूचा फेवरेट मेनू. स्कूलमध्ये तुला बोलतात का रे तुझ्या मम्मीला दुसरी भाजी येते का नाही बनवायला? असं कोण बोलतो का टीचर वगैरे? रोज उठून भेंडी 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 नाही ना म्हणत? कारण आपल्या पोराला नुसती भेंडीच आवडते तर काय करणार. कशी झाली आहे? मस्त झाली का? आणि शंभूचा असा विषय आहे की त्याला भरलेली भेंडी पण नाही आवडत, म्हणजे त्याला कूट टाकून भेंडी नाही आवडत, फक्त लसूण मिरची आणि भेंडी एवढंच आवडतं, प्लेन भेंडी आहे ना बाबू?
भेंडा आहे तो भेंडा.
भेंडा आहे तू. मुलगा बसला सकाळ सकाळ जेवण करायला, कारण मग स्कूलमध्ये लंच टाइमला बराचसा वेळ असतो, तर तोपर्यंत भूक लागून जाते, त्यातनं त्याला औषध पण प्यायचंय. तो बसला जेवायला. आणि विषय असा आहे की म्हणजे मलाच कसं तरी वाटतं, तुम्ही पण ब्लॉगमध्ये बघत असाल की सारखं सारखं शंभूला भेंडीच असते डब्याला, पण दुसरी जर मी कोणती भाजी दिली तर हा मुलगा काय करतो, खात नाही, टिफिन तसाच्या तसा रिटर्न आणतो. फक्त भेंडी, गवार आणि बटाट्याचे चिप्स ह्या तीन भाज्या दिल्या तरच तो फक्त खातो. आणि ह्या तिन्ही भाज्या त्याला अशा प्लेन लागतात विदाऊट कूट टाकून. मग बाकीचं जे काही असेल बाकीच्या भाज्या मी त्याच्या घशात ओतते, कधी संध्याकाळी <laughs> घशात ओतते. आता ही माझी भाषा आहे बोलायची असंच. तर मग मी त्याला जबरदस्तीनं बाकीच्या भाज्या खायला घालते, ते म्हणजे रात्रीच्या जेवणाला. पण दुपारचं कसं होतं, स्कूलमध्ये जर त्यांना आवडती भाजी दिली तर तो टिफिन खात नाही, उपाशी राहतो. त्याच्यापेक्षा मग असं वाटतं जाऊ दे. कधी कधी त्या टीचर पण म्हणत असेल की ह्याच्या मम्मीला दुसरी भाजी बनवता येते का नाही भेंडी सोडून, पण काय करणार, ह्या पोरालाच लागते भेंडी. होय अय कार्टून
बघायला येते का मग तिथं?
हा
का लाईनीने बघायला नाही येत?
नाही येत का मॅम बघायला कोण काय खातंय? अच्छा मग ठीक आहे, हां खावा मग, चला स्कूलला. एक मुलगा आज लयच हॅप्पी आहे बाबा स्कूलला जायला, पटपट पटपट रेडी होतोय, स्वतःच स्वतः आवरतोय. होय बघू दे तोंड, हॅपी फेस बघू दे. आज स्कूलला जायला लयच हॅपी, आज ट्युशनला पण लय खुशी खुशी मध्ये गेलाय. काय भानगड काय नक्की? होय आ <laughs> जर असं काहीतरी नवीन लागतं आणायला.
बुक्स आणलेले
आता हे झालं की आता थोड्या दिवसांनी पुढच्या पंधरा दिवसात तुला नवीन न्यू सॉक्स आणते, म्हणजे तू परत खुश. त्याच्यानंतर तुला न्यू काय आणायचं, न्यू इरेजर घेते, मग परत तू खुश स्कूलला जायला.
मी बॅग
होय हा, परत मग न्यू बॅग घेऊ, म्हणजे तू परत खुश.
आणि न्यू बॅग.
होय एवढीशी गोष्ट तुला खुश व्हायला इनफ असते का रे? धर नॉनसेन्स. मग आता बॅगेत जागा नाही ना, बुक्सनीच बॅग भरली म्हणून टिफिन दिला आता हातातच. राणी नीट बस, पुढं पकडून बस. तिची बॅग अडकवा नाही तर पुढं, नाही तर राहील का? राहायची नाही ना तिला, द्यावर का पण उतरताना, नाही तर घेऊन जाताना. राणी बॅग घ्या आठवणीने या, टिफिन बॅग, नाही तर राहील. पकडून बस. Bye bye. गेला शंभोडी गेला स्कूलला आणि आता माझा खूप सारा पसारा पडलाय, म्हणजे स्वयंपाक वगैरे झालाय, पण त्याच्यापुरतीच भेंडी केलेली भाजी करायची राहिली आणि हा सगळा पसारा आवरते. आता वाजले जवळपास बारा आणि मग पुढे कंटिन्यू करते.
सासवड.
वर्षाने.
घेतलेला का?
नाही नाही, त्याच्यानंतर आम्ही दोन वेळा आणलाय.
तर आज आत्माराम आलेला आहे.
हा, शुभम दादाची एंट्री झाली.
आत्माराम अण्णा सगळे मला आत्माराम बद्दल बघ.
<laughs> नाही, आत्माराम अंड आणि काय काय केले रे?
अंड्याची बुर्जी गेली बरं का.
हा, ऍक्च्युली मी आधी हा शेव सांबर केलेला आणि चपाती, पण हे आलेत म्हणून भुर्जी ऍड केली त्यात, असं
ओके
हम्म.
झालंय.
संपला विषय. मग आता टेस्ट करून सांगू कसं झाले.
सांगा सांगा सांगा.
नको.
नको ना,
नाही नाही भारी झाले बरं का,
हा, आधीच ना.
आत्ता व्हिडिओ चालू आहे तोपर्यंत चांगलं म्हणा.
हम्म, आणि व्हिडिओ बंद केला की लगेच खरं.
हां हां हम्म.
खतरनाक
हो
हां, केला बंद व्हिडिओ.
बेकार विषय, बेकार एकदम.
बेकार.
झाला का बंद केला का?
<laughs> बंद केला व्हिडिओ.
हा, आता खरं सांगा जरा.
हां, सांगा खरं, बंद केला व्हिडिओ.
मैदान राव मागच्या वेळेपेक्षा आता लय खराब लागतंय राव
काय पण काय पण. आणि स्पेशल असा बुके बनवलाय मस्तच.
दादा.
होम तरी दिसतोय का? एवढे फुलं लावले
जरा सुद्धा फॉर्म दिसत नाही.
ए बेकार हा. ह्याच्या आधी मी कधी जिंदगीत असला बुके कुठंच नाही बघितला.
हे जर मी ह्याला
सबसे बेहतरीन
हा
प्रदर्शनला ठेवलं ना, प्रदर्शन असतं ना
प्रदर्शनला ना.
हा हा
सगळ्यात महागडचं आहे
हो अण्णा अण्णा
एक रुपयाला पण कोण घेणार नाही.
आणि इंडियामध्ये कोणीच घेऊ शकत नाही, या एवढ्या महाग जाणार
अण्णा काय सोन्याची लावले होते अण्णा. हाय शपथ.
असा विषय.
मधी हिर आहेत ना ती पांढरं पांढरं
हो
हो.
हिर आहेत ना, मग
नाही नाही, हिऱ्याचा विषय नाहीये, मी माझ्या हाताने लावलंय ना.
हातात लावलंय काय?
आणि डिझाईन पण अशी डिझाईन जमल का कोणाला?
नाही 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 हा सेम नाही आहे मुद्दा.
जमल कोणाला? आणि हे अशी नाही, इथं नको, इथं दिसायचं नाही, अशी लावायची
हा, तिथं हा तिथं एक सही आहे, तिथं एक सही आहे, कपाळावर सही
अशी डिझाईन जमल कोणाला?
अण्णा ऐका की तसं लावण्यापेक्षा अण्णा एकच वाटतंय माझ्या
आहे. हा, एक नंबर, एक नंबर विषय.
जटा तुझे अण्णा अण्णा लय भारी वाटतंय अण्णा.
ह्यो विषय म्हणजे ना हार्ड विषय,
हा हार्ड म्हणजे
हो,
असा जमू
बेकार.
हे
ही
शकत नाही कोणी.
काम कमी करतात, इकडं पसारा पडलाय आणि टाइमपास चाललाय ह्या दोघांचा.
डिझाईन अण्णा कोणच करू शकत नाही. ही ऐका की डिझाईन कोण बनवलं काही
हे
नाही ना.
पुन्हा डोक्यात तरी का
विषय काय माहिती का? ही डिझाईन मी कुठे शिकलो माहिती का? आफ्रिकेत,
आफ्रिकेत ना.
हा,
जंगलात आफ्रिकेच्या.
अण्णा मी काल इंग्लंड वरून आलोय माहितीये का.
नाही पण हे आफ्रिकेच्या
मी कोर्स तिकडच केला
आता
जंगलात शिकलोय मी.
अण्णा,
हा
आता येताना इंग्लंडवरूनच आलेत का डायरेक्ट?
इंग्लंड.
इंग्लंडला बरोबर.
हा आता थोड्या दिवसानं मी थायलंडला जाणार आहे.
हम्म.
हे पान युगांडातले.
होय काय अण्णा?
हा,
ही पान मला कुठं काल दिसलं माहिती का?
कुठं
अयो, व्हिडिओ काढतात व्हिडिओ मी सांगितलं.
साखर की कुठं दिसलं.
अशी डिझाईन नाही, अशी डिझाईन होणे नाही, होणे नाही.
होणे नाही होणे नाही नाही होणे.
हम्म. काय डिझाईन आहे का ती होणे
अहो तू कमेंट करा, कमेंट करा, हे डिझाईन जमल का कोणाला सांगा फक्त तुम्ही, जमू शकत नाही.
बनवून दाखवा बरं, सांगा बरं फक्त. हा हे आणि हे वहिनींनी केलेलं डिझाईन आम्ही दाखवतोय. हे वहिनींनी केले, आम्ही केलेलं हो का सगळं इकडे.
हा स्पेशल एडिशन आहे, आपण केलेलं नाही इकडे.
काय वाटतं का जीवाला? होय, काय वाटतं का जरा तरी?
अरे वहिनी खोटं बोल नका राव.
अय तूच बनवलेलं की
तुम्ही दिलं की आता हातात.
अय्यो,
हे असलं आपण बनवत असतोय. हे हे तिकडे
आम्ही बनवलो का असलं?
मारली कल्टी. कसले नालायक आहेत दोघं पण.
बरं ते गुलाबाची फुलं घ्या, आपण त्याचा बनवू बुके.
घ्या बरं, घ्या घ्या, चला घ्या, काम करा, काम करा, टाइमपास राहू द्या.
हे कितीत ना तुझ्या हाताला जवळ आहे.
उठा उठा उठा.
राव पगार नाही दिला तुम्ही आज माझा.
हो, पगारनं मांडून ठेवा, मागच्या पानावर मांडून ठेवा, मागच्या शेवटच्या.
द्या लवकर राव पगार.
त्याकडून शिका जरा.
तो मी बनवलेला, एक मिनिट ते इकडे चौकावर टोचलं ते.
टोचलं.
हा आता ह्यो मी बनवलेला काय गुच्छ कसा वाटला?
गुच्छ बघा, एक नंबर, सुरेख, अति सुरेख.
मी बनवलेला गुच्छ सुरेख. हा हा सुरेखा
सुरेखा सुरेखा
सुरेखा का?
नाही, सुरेख.
हा सुरेख.
सुरेखा तुझी मैत्रीण होती ना रे कोणतरी?
हो होती नाही, आहे अजून पण.
हा कसं वाटतंय? हा म्हणजे तेच तेच कसं वाटतंय हा गुच्छ?
ए ही मी बनवले अण्णा,
आणि
हा हा हे हे नाही बनवलं, कुठे गेलं?
ही काय मंडवळ्या
हा हा मंडळ घ्या लावून.
घ्या लावून
हा
बिया कर बिया कर.
आताच, आताच लावून टाका.
हा आताच लावून घ्या.
हॅलो,
हम्म.
विषय हा
तुम्ही सगळ्यांनी लग्नाला यायचंय बरं का, कमिंग सून.
हा लागणार कमिंग सून. भारी वाटतोय गुच्छ मी बनवलेला.
मी बनवलेलं ना.
हम्म.
हो माझा नवरा आहे सुगरण. द्या पुढचं
सुगरण सुगरण जेवणात असतं, ह्याच्यात असतं का सुगरण?
आयो अण्णा
असू द्या, ह्याच्यात पण असतंय.
हम्म.
अण्णा समजूत काढते तर वहिनी तुमची.
हो तेवढं आहे. आता काय ऐकावं लागतंय.
ते द्या कट करून पाठदिशी. चला.
ए ऐका की
हम्म.
हा
वहिनी, त्या साईडने खुपसा आणि ह्या साईडने खुपसा असा क्रॉस मध्ये
बघ बरं कसं वाटतंय ते, लावून बघ बरं कसं.
लय मोठ्या काड्या.
ते तर नाही राव वहिनी.
तर बघा आता वाजले जवळपास साडेआठ आणि मी लागली आहे स्वयंपाकाला. शुभम दादा आणि हे दादा शंभूचे पप्पा गेलेत बाहेर. सो तोपर्यंत आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की माझा फेस असा का दिसतोय, कारण म्हणजे थोडंसं काजळ वगैरे मेकअप वगैरे केल्यासारखं. तर मला एक प्रमोशनचा व्हिडिओ करायचा होता, जो की माझ्या लग्नाचा लुक मला क्रिएट करायचा होता, म्हणजे प्रॉपर शालू वगैरे घालून सगळं. तर त्याच्यामुळे तेवढा मेकअप पण मला करायला लागला. मी तोंड धुतलं पण थोडंफार काळं राहिले, आणि जे की मला काळजळ लावायला किंवा डोळ्याला काळं लावायला अजिबात आवडत नाही, पण ठीक आहे. तर ते सगळं आवरून मग मी फायनली आता लागली आहे स्वयंपाकाला. आणि स्वयंपाकात ॲक्च्युली माझा एक मामाचा मुलगा पण आहे, तो पण येऊन थांबला. खूप वेळ झाला तो दादांची वाट बघतोय, पण दादा काही येईना झालेत, कारण इथून बऱ्याचशा अंतरावर गेले ते, त्याच्यामुळं मग तो पण आहे. तर जेवणासाठी मी बनवले बनवती अख्खा मसूर, कारण तो आहे माळकरी, तो आहे माळकरी म्हणून म्हटलं व्हेजच काहीतरी करावं.
तर ॲक्च्युली.
तर बघा मी घेतला आहे अख्खा मसूर करायला. तर कुकरला लावला डाळ भात आणि मसूरची भाजी. आणि तुमचं खूपदा कमेंट असतात की ताई तू जेव्हा आपण स्वयंपाक करते त्यावेळेला तू रेसिपी पण दाखवत चल, आम्हाला कळेल. तर मी अख्खा मसूरसाठी फक्त आहे ना धन, पांढरे तीळ आणि लाल मिरच्या आणि थोडाफार खडा मसाला असा भाजून घेतला आणि तो वाटणार आहे. आणि त्यात फक्त टाकणार आहे लसूण कट करून, कांदा चिरून आणि टोमॅटो चिरून, कारण मला सुक्कावाला मसूर करायचा, पातळ रस्सा नाही करायचा, कारण त्यासोबत वरण पण आहे, तर खूप सारं होईल. आणि मगाशी आम्ही दुपारी सेटअप करत होतो, तो तो सेटअप तुम्हाला दाखवते आहे. असं इथं पसारा पडलेला आहे, कारण माझं पण चाललेलं प्रमोशनचं शूट करायचं, अजून मला तर तो व्हिडिओ एडिट करायचा आहे, पण म्हटलं आधी स्वयंपाक करावा आणि नंतर मग एडिटिंगला एकदाच बसता येईल. तर आता बघूयात कसं काय होतंय. आता हे लोक येतीलच, मग जेवण करतो मस्त मस्त. <laughs>
ब्लॉग रे जेवायला मग आपला नवीन मेंबर आमचा
एक नवीन मेंबर आहे आमचा जेवायला. पण विषय असा झाला की तो मसूर खात नाही आणि मी बनवली मसूरची भाजी. तो म्हटलं पण मला वाटलं की तो जेवायचं नाही म्हणूनच म्हणतोय का काय.
अशी चेष्टा करतोय वाटलं होतं,
हा आणि अजून एक गोष्ट झाली की ह्यांना सांगितलं टोमॅटो आणायला, मग हे घेऊन आल्याच्या नंतर मी पटपट भाजी बनवली आणि मसाला माझ्याकडून लय पडला. ते मला टाकतानाच कळलं की लय तिखट झालं असणार.
झाले तिखट.
इकडे शुभम दादांना आता तर लय ठसका लागायला लागला.
हा
होय, ब्लॉग चालू झाला तर लय ठसका लागतोय का?
आता तर लय ठसका लागेल.
नाही लय तिकड झाले राव वहिनी.
आहे ना.
अरे पण तुषारला शिळ्या भाजी होता चालतंय.
हा तुषारला शिवाय भाजीवर
आणि त्यात तुझी ती माळ, त्याच्यामुळं काय इमर्जन्सी तुला काय बनवता बी येणार नाही.
हा विषयच नाही.
शंभर राहिला.
तर गेले पाहुणे, वाजले जवळपास साडे दहा. आता मला इकडे करायचं आहे ढंटा डँग. किचनवरचा खूप सारा पसारा आहे, भांडी बिंडी सगळं तसंच पडलंय. भाजी ॲक्च्युली तिखट झालेली पण खाल्ली आता तशीच. आग निघ म्हणजे मला तरी आग पडली कारण खूप सारी तिखट झालेली, चुकून जास्त मसाला पडला. आज पहिल्यांदा असं झालंय माझ्यासोबत. <laughs> काय झालं बाळा?
पप्पा तर आंबत पण ना माझ्यासोबत.
तेच तर पप्पा आले फक्त जेवले आणि शुभम दादा ते गेले की त्यांच्या बरोबर त्यांच्या मागे हे पण गेले ना मित्रांच्यात. आता मला खूप सारे भांडी घासायचे पण आता ह्या पोरासोबत बसते स्टडी करायला. चला आपण दोघं करू. हा म्हणलं आता भांडी बिंडी घासावं, पण झालं असं की दादांनी पण मारली कल्टी मित्रांच्यात. आणि आता थांब सांग, समोसा एस ए ली एस ए.
समोसाचं स्पेलिंग काय? S A S.
तर दादाने पण मारली कल्टी.
चुकलं नाही ना?
नाही बाबू, दादांनी पण मारली कल्टी.
चुकलं नाही ना?
तर शंभूचं चाललंय अरे यार माझ्यासोबत कोणच नाहीये.
नाहीतर मॅम म्हण म्हणेल की अं, कुणी शिकवलंय, तर मी मम्मीचं नाव सांगेन.
चालतंय, सांग माझं नाव.
ए
समोसा. हा
स ए सी वेदा.
शंभुडीचं चाललंय स्टडी. चल तर फायनली बघा आवरलं सगळं आणि आता खूप सारा कंटाळा आला. आता जवळपास वाजलेत घड्याळात पावणे एक डॉट पावणे एक वाजलेत रात्रीचे. ॲक्च्युली एवढा वेळ का लागला कारण आहे ना मला एक प्रमोशनचा व्हिडिओ एडिट करायचा होता. तर आजचा ब्लॉग हा वाला ब्लॉग एडिट करायचा राहिला आज. आता म्हणजे माझा स्टॅमिनाच नाही की ब्लॉग एडिट करायला. आणि विषय असा आहे की इकडे शंभू आणि शंभूचे पप्पा दोघांनी पण झोपून घेतलंय, माझं चाललंय खुटू खुटू काहीतरी करायचं. तर आजचा ब्लॉग तर काही एडिट जर झालाच तर मी उद्याच्याला देईल किंवा मग हा ब्लॉग तुम्हाला परवा दिवशी बघायला भेटेल. तर आज आहे शुक्रवार, जर भेटला तर शनिवारी भेटेल, नाही तर मग रविवारी भेटेल. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. आणि आजचं माझं फुल डेचं रुटीन होतं जे की शंभूच्या स्कूल ट्युशनपासून ते सगळं रात्री झोपेपर्यंत होतं, ते कसं वाटलं हे नक्की सांगा. चला टाटा, बाय बाय.